नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
4 महिन्यापासून पगार थकल्याने आणि वेळोवेळी सांगूनही दुर्लक्ष केल्याने संतापलेल्या पाणीपुरवठा विभागाच्या कामगारांनी मंगळवारी अचानक काम बंद आंदोलन सुरू केले. यावेळी म्युनिसिपल हायस्कूल आवारातील जैन इरिगेशन कंपनीच्या मुख्य कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडत ठिय्या मारला. येथील नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागात 40 कामगार कंत्राटी तत्वावर काम करतात. या कामगारांना पगार देण्याची जबाबदारी जैन इरिगेशनकडे आहे. मात्र गेल्या 4 महिन्यापासून या कामगारांचा पगार देण्याकडे जैन इरिगेशन दुर्लक्ष करीत आहे. याबाबत वेळोवेळी विचारणा केली असता अपेक्षित पाणीपट्टी जमा न झाल्याने पगार कसा देणार अशी उत्तरे मिळत होती. सध्या 4 महिन्याचा पगार न झाल्याने संतापलेल्या कामगारांनी कार्यालयासमोर ठिय्या मांडला. अचानक कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारल्याने एकच तारंबळ उडाली. अशावेळी सर्व कामगारांनी पालिका आयुक्तांना सोबत चर्चा केली. त्यावर तोडगा काढण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. आपला पगार लवकरात लवकर आमच्या खात्यावर जमा करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू अशी कामगारांनी इशारा दिला. मात्र जैन इरिगेशन कंपनीची कामगारांना पगार देण्यासाठी कायम बोंबाबोंब आहे. पगार न भेटल्याने कामगारांचे पोट व घर चालणार कसे असा सवाल कर्मचाऱ्यांच्यातून होत आहे. या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही निवेदन देण्यात आले.
ಪೇಮೆಂಟ್ ಇಶ್ಯೂ ಅದ.
ಹಾಂ.
ಇಲ್ಲ, ಈಗ ಅವ್ರು ಮೊನ್ನೆ ಮಾಡ್ಯಾರಲ್ಲ ಈಗ.
ಈಗ 3 ತಿಂಗಳು ಸರ್ ಪೇಮೆಂಟ್ ಇಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ. ಯಾಕೆ?
ಪೇಮೆಂಟ್ ಇಲ್ಲ, ಕರೆಕ್ಟ್ ಅದ್ರಿ. ನಮಗೂ ಪೇಮೆಂಟ್ ಇಲ್ಲ, ಬಟ್ ನಮಗೆ ಪೇಮೆಂಟ್ ಆದರೆ ಅವ್ರಿಗೂ ಆಗುತ್ತಲ್ರಿ.
ಹಾಂ, ಪಾಪ ಇವರು ಕುಟುಂಬ ಹೆಂಗೆ ನೋಡಿ ಸರ್?
ಬರೋಬ್ಬರ ಸರ್, ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಆಗ್ತೀವಿ. ಹಿಂಗಾಗಿ ಕಂಪ್ನಿ ಕಡೆಯಿಂದ ಕೆಲವೊಂದು ಸಲ ಬೇರೆ ಕಡೆಯಿಂದ ಫಂಡ್ ಡೈವರ್ಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವ್ರು ಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ರು. Since last 1.5-2 ಇಯರ್ಸಿಂದ ನಮಗೂ ಪೇಮೆಂಟ್ ಇಲ್ಲ ರೀ. ನಮ್ಮ ಬಿಲ್ಲೆಲ್ಲ ಸಬ್ಮಿಟ್ ಆಗಿದಾವ, ಆದ್ರೂ ನಮಗೂ ಪೇಮೆಂಟ್ ಇಲ್ಲ. So due to that delay ಆಗ್ತಾ ಇದೆ ರೀ. ಅದರ ನಾನು ಬಂದು ಫಸ್ಟ್ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಅವ್ರಿಗೆ ರೆಗ್ಯುಲರ್ ಮಾಡಿದ್ದೆ ನಾನು. ಈ ಒಂದು 2 ಮಂತ್ಸಿಗೆ ಒಂದು ಆದ್ರೂ ರೆಗ್ಯುಲರೇ ಆಗಿತ್ತು. ಲಾಸ್ಟ್ ಅನ್ಫಾರ್ಚುನೇಟ್ ನಾವು ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಐದೈದು ಬಿಲ್ ಸಬ್ಮಿಟ್ ಮಾಡಿದ್ರು ಇನ್ನೂ ಪೇಮೆಂಟ್ ಆಗಿಲ್ಲ. ಆಗುತ್ತೆ ರೀ ಶಾರ್ಟ್ಲಿ. ಸಾಹೇಬ್ರೇನೋ ಅದಕ್ಕೆ ಫಾಲೋ ಅಪ್ ಮಾಡ್ಲತ್ತಾರಂತ.
ಯಾರು?
ಕಮಿಷನರ್ ಅವರು.
काय निवेदन द्या ना, द्या की मग द्या.
वो 1500 स्क्वेअर फूट है.
कशाबद्दल निवेदन दिलं आहे? किती महिन्याचं थकलाय?
3 महिन्यात थकलाय.
भराई 4 दिवसात भरतोय.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.